वरणगाव येथे नवनाथ मंदिरात शिवलीला अमृत पारायण सोहळा संपन्न. वरणगाव येथील सिद्धेश्वर नगरमधील दत्त नवनाथ मंदिर प्रांगणात गंगागिरीजी माई व देवेंद्रगिरीजी महाराज गादीपती गांधीनगर यांची प्रथम पुण्यतिथी निमित्त तीन दिवसीय श्री शिवलीला अमृत पारायण व संत संमेलन सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमात आदी गुरु भगवान दत्तात्रय महाआरती, शिवलीला अमृत पारायण, पारायण आरती, भजन, हनुमंतराय महाअभिषेक, ब्रह्मलीन गंगागिरीजी माता समाधी महाअभिषेक, संत संमेलन, संत पूजन व महाप्रसाद याप्रमाणे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मठाधिपती महंत निरंजन गिरीजी महाराज उर्फ हरिहरी देवा, सावदा सोमवार गिरी मठाधिपती महंत कृष्णगिरीजी महाराज, कथाकार साध्वी कात्यायनी महाराज, जागृती दुर्गा पूजा मंडळ, नवनाथ भजनी मंडळ, वरणगाव, नाथ संप्रदाय भजनी मंडळ, कुऱ्हाड खुर्द, संतोष पाटील आदींनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, वरणगाव.
आणि त्याचं कार्य ते अहोरात्र आज बी चालू ठेवत आहे. सनातन धर्माच्या नियमाप्रमाणे प्रातःकाळ, सायंकाळ दोन्ही टायमांचे कर्मकांड, पूजाविधी, होम हवन, अन्नदान हे जे संस्थेचे कार्य आहेत त्यांनी अथांग प्रयत्नातून एक धामाचे जे कार्यक्रम चालतात ते अखंडपणे अविरत त्यांचं कार्य सुरू आहे. आणि त्यांच्या कार्याला मी सर्वांना विनंती करेल की एकदा भेट द्यावी आणि त्यांनी काय कार्य केलेलं आहे हे आपल्या डोळ्यांनी पाहावं, कारण अशा कार्यांची नितांत आवश्यकता आहे ज्याच्यामुळे आमचा धर्म, आमचा स्वाभिमान, आमच्या धर्माबद्दलची श्रद्धा खरोखरच वाढीत जाईल. आणि ह्या माध्यमातून मी सर्वांना आमच्या गंगागिरी माईच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देईल, आशीर्वाद देईल आणि हेच कार्य अहोरात्रपणे चालूत राहो हीच मी दत्तात्रेयांच्या चरणी प्रार्थना करेल.
या वरणगावमध्ये माझ्या बाजूला बसलेले या आश्रमाचे हरिहरी देवा हे बाबा आणि ज्यांची प्रथम पुण्यतिथी आहे त्या गंगामाईजी. सगळ्यात महत्त्वाची आणि विचार करण्याची गोष्ट अशी की यांनी देव, देश आणि धर्म चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत. त्या चार पुरुषार्थांपैकी चारीच्या चारही पुरुषार्थ या बाबांनी आपल्या कार्यातून दाखवलेले आहेत. सगळ्यात माणूस संसार करून संसार झाल्यानंतर वानप्रस्थ आश्रम स्वीकार करतो. असाच वानप्रस्थ आश्रम बाबांनी स्वीकार केलेला आहे. यापूर्वी ते ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये काम करत होते आणि काम केल्यानंतर मिळालेला सगळा पैसा, मिळालेली सगळी दौलत, धनसंपत्ती आणि आताही मिळणारी पेन्शन बाबा या धर्मकार्यासाठी लावत आहेत. जर तुम्ही पाहिले असेल, तुम्हाला दिसत असेल, कधी आलात तर अवश्य भेट द्यायला या. बाबांनी आपल्या एक एक पैचा, कष्टाच्या एक एक पैचा रुपयाचा धर्माच्या कार्यासाठी वापर केलेला आहे. आणि प्रत्येक आज हिंदूची ही जबाबदारी आहे. आपण संसार केला, संसार केल्यानंतर आपला हा देह आपल्या देशासाठी, आपल्या देवासाठी आणि विशेष म्हणजे आपला जो बुडत चाललेला धर्म आहे या धर्मासाठी कामाला आलेला हवा, कामाला यायलाच हवा.